दरम्यान आपण सुरुवात करणार आहोत पाचच्या पाच बातम्या आणि पाच रिपोर्टरना. आणि आजच्या पाच महत्त्वाच्या बातम्या या घडीच्या नेमक्या कोणत्या आहेत आपण पाहूया. दादा भुसे हे अडचणीत आलेले आहेत. आपण त्या संदर्भात मनोज सातवी आमचे प्रतिनिधी आहेत, त्यांच्याकडनं माहिती घेणार आहोत. तर ठाकरे बंधूंना सलामी देणं हे Jai Jawan Govinda पथकाला नडलेलं आहे. या मागे नेमकं काय राजकारण आहे हे आपण अक्षय कोडकेलवार यांच्याकडून समजावून घेणार आहोत. तर चंद्रभागेचं पाणी हे तीर्थ म्हणून त्याची विक्री केली जाते, पंढरपुरातली बातमी आहे. या संदर्भात आपण सौरभ वाघमारे यांच्याकडून माहिती घेणार आहोत. तर शेतकऱ्याचे पोलीस महासंचालकांना रक्तानं पत्र आलेलं आहे आणि हे पत्र नेमकं काय आहे याबाबतची माहिती निलेश वाघ आपल्याला देणार आहेत. आणि सुनामीचा तीन देशांना धोका आहे, हेमाली मोहिते यांच्याकडनं आपण ही माहिती घेणार आहोत. नेमकं काय घडतंय जागतिक स्तरावर सुनामी संदर्भात. आणि आपण सुरुवात करूयात पहिल्या बातमीला. वसई विरार शहर महानगरपालिकेच्या माजी आयुक्त Anilkumar Pawar यांच्या शासकीय निवासस्थानावर ईडीच्या अधिकाऱ्यांनी छापेमारी केली. त्यांच्याशी संबंधित बारा ठिकाणी ईडीनं धाडी घातलेल्या आहेत. धक्कादायक बाब म्हणजे वसईतील शासकीय निवासस्थानी ईडी अधिकारी पोहोचत असतानाच ईडीच्या अधिकाऱ्यांना एक तास दरवाजा न उघडून रोखून धरण्यात आलं होतं. मात्र त्याच एका तासाच्या काळात Anilkumar Pawar यांनी बेहिशेबी मालमत्तेसंदर्भातील महत्त्वाची कागदपत्र आणि काही रोख रक्कम ही जाळून नष्ट केली आणि ते फ्लश करून टॉयलेटमध्ये फ्लश करून ती त्याची विल्हेवाट लावली अशी विश्वसनीय सूत्रांनी माहिती दिली आहे. आणि मंगळवारी सकाळी सात वाजल्यापासून हा सगळा ड्रामा, हे सगळं नाट्य आज पहाटे दीड वाजेपर्यंत सुरू होतं. यावेळी अधिकाऱ्यांनी काही महत्त्वाची महत्त्वाचं साहित्य आणि काही महत्त्वाची कागदपत्र आपल्यासोबत नेल्याचं दिसून येत आहे. पण अनिल कुमार यांना मात्र ईडीच्या अधिकाऱ्यांनी अजूनही ताब्यात घेतलेलं नाही आहे. दरम्यान ईडीचे धागेदोरे हे भुसेंपर्यंत पोहोचू शकतात असा गंभीर आरोप खासदार संजय राऊत यांनी केलाय. उद्धव ठाकरे मुख्यमंत्री असताना भुसेंनी अनिल कुमार पवारांची शिफारस केली होती, तेव्हा काही घडलं नाही म्हणून भुसेंनी आता अनिल कुमार पवारांची वर्णी लावली. अनिल कुमार पवार हे माझे नातेवाईक आहेत असं दादा भुसे यांनी या आरोपानंतर मान्य केलंय. पण माजी राजकारणात येण्याआधीपासून ते इथं नोकरी करतायत. संजय राऊतांनी माहिती घेऊन पोपटपंची करायला हवी होती असा टोला दादा भुसेंनी लगावलाय.
आणि दादा भुसे यांचा आग्रह होता, हे मी अनेकदा पाहिलंय. उद्धव ठाकरे, सन्माननीय उद्धव ठाकरे या राज्याचे मुख्यमंत्री असताना ती नेमणूक व्हावी अशी त्यांची भूमिका होती, पण ती एकनाथ शिंदे यांनी त्यांची इच्छा पूर्ण केली. आता ज्या अर्थी ईडीच्या धाडी पडलेल्या आहेत, फडणवीस मंत्रिमंडळातील एका मंत्र्यांना नियुक्त केलेल्या आयुक्तावर, याचा अर्थ त्या धाडीचे धागेदोरे त्या संबंधित मंत्र्यापर्यंत जाऊ शकतात.
कारण तो अधिकारी नेमण्याचं काम दादा भुसे यांनी केलं असं चर्चा तेव्हाही होती, आजही आहे आणि ते रेकॉर्डवरती आहे, त्यांचे शिफारस पत्र आहे माझ्या माहितीप्रमाणे. पण ठीक आहे, आता पाहू तपास यंत्रणा काय करतायत.
संजय राऊतांना एवढी पोटतिडीक आली की बाबा दादा भुसेचे नातेवाईक आहेत. आता दादा भुसेचे लाखोने नातेवाईक आहेत ना, मित्रपरिवार हा आमचा प्रमुख नातेवाईक आहे. शिवसेना पक्षामध्ये सोबत काम करणारे हे पहिले नातेवाईक असतात
आता परत लाईव्ह घेतो.
आणि म्हणून मला वाटतं की पाठीमागच्या काळामध्ये त्यांच्यावर जो काही दावा दाखल केलेला आहे त्यापासून ते पळ काढायला पाहत आहेत आणि नेहमीप्रमाणे खोटे नाटे आरोप करणं या संदर्भामध्ये पण जर त्यांनी या ठिकाणी आपले शब्दप्रयोग पाठीमागे घेतले नाहीत, राज्याची जर माफी मागितली नाही तर या संदर्भामध्ये पण त्यांच्या विरोधात दावा दाखल करेन.
आणि याबद्दल अधिक माहिती आपण मनोज सातवी यांच्याकडनं घेणार आहोत. मनोज, आपण राजकीय आरोप प्रत्यारोप पाहतोय आणि हे भाचे जावई आहेत दादा भुसे यांचे, शिक्षण मंत्री आहेत दादा भुसे, त्यांचे भाचे जावई आहेत Anilkumar Pawar, त्यामुळे इथलं राजकारण आम्ही पाहतो आहोतच. मात्र तिथे नेमके जे नाट्य घडतंय म्हणजे वसई विरार महापालिकेच्या कार्यक्षेत्रात या Anilkumar Pawar यांचा बदलौकिक आहे असं म्हणावं लागेल आणि त्यांच्या कामकाजाबद्दल अनेकांची नाराजी होती. यांच्यावर जेव्हा कारवाई झाली असं कळलं तेव्हा काही जणांनी फटाके वाजवल्याचं कळतंय. आम्हाला हे सांग की या संदर्भात Anilkumar Pawar यांची तिथली कार्यपद्धती कशी होती, त्यांच्याबद्दल तिथे काय इमेज आहे?
नक्कीच विनोदजी, हे वसई विरार शहर महानगरपालिकेचे माजी आयुक्त Anilkumar Pawar हे ज्या वेळेस महापालिकेची सूत्र त्यांनी हाती घेतली त्यावेळी त्यांची नियमबाह्य पद्धतीने आयुक्त पदावर नियुक्ती झाल्याचं आरोप करण्यात आलेलं होतं. कारण आयुक्त पदावर I I S दर्जाचा अधिकारी असणं हे गरजेचं असतं आणि तशा प्रकारची मागणी स्थानिक लोकप्रतिनिधी असतील किंवा नागरिकांनी केलेली होती. आणि त्यानंतर साधारण दीड वर्षानंतर जे आयुक्त Anilkumar Pawar होते त्यांची त्यांचं प्रमोट प्रमोट केलं गेलं त्यांना आणि केंद्र सरकारकडून जे महाराष्ट्रातले एकूण सतरा जे अधिकारी होते त्यांना I S दर्जा देण्यात आला आणि त्यात Anilkumar Pawar यांचं नाव होतं. त्यानंतर जो आक्षेप होता की I S दर्जाचा अधिकारी असणं, तो आक्षेप तिथे निवडला आणि त्यानंतर Anilkumar Pawar यांची जी कार्यपद्धती होती ती जरा संशयास्पद असल्याचा आरोप बऱ्याच लोकांनी केलेला होता. Anilkumar Pawar यांनी जे जे परवाने दिले किंवा ज्या ज्या क्षेत्रामध्ये म्हणजे रस्ते असेल, बांधकाम असेल किंवा इतर जी काही महापालिकेच्या अखत्यारीत येणारी जी काही कामं आहेत त्या कामांमध्ये ठेके देताना किंवा इतर काही करताना Anilkumar Pawar यांनी या संदर्भात मोठा गैरव्यवहार केल्याचा आरोप झालेला होता. सर्वात महत्त्वाचं म्हणजे ज्या एक्केचाळीस इमारती नालासोपाऱ्यामध्ये बांधण्यात आलेल्या होत्या त्या आरक्षित भूखंडावर बांधण्यात आलेल्या होत्या आणि या भूखंडावर जे अनधिकृत एक्केचाळीस इमारती होत्या त्या तोडण्याचा आदेश मुंबई उच्च न्यायालयाने दिला होता आणि त्यानंतर त्या विरोधात जे तिथले जे नागरिक होते ते सुप्रीम कोर्टात देखील गेलेले होते. सुप्रीम कोर्टाने देखील जो उच्च न्यायालयाचा निर्णय होता तो कायम ठेवला आणि त्या सर्व एक्केचाळीस इमारती तोडल्या. मात्र जो आरक्षित भूखंड होता तो एस टी पी प्लॅन होता आणि त्या ठिकाणी एक डम्पिंग ग्राउंडसाठी आरक्षित केलेला होता. मात्र या इमारती तोडल्यानंतर हा भूखंड जो आहे तो त्या भूखंडावरचं जे आरक्षण होतं ते बदलण्यात आलं होतं आणि यासाठी मोठा आर्थिक गैरव्यवहार झाल्याचं देखील पुढे आलेलं होतं आणि त्याच दृष्टीने ईडीने सर्व या भूखंडाच्या प्रकरणी जे जे संबंधित होते त्यांच्यावर कारवाई केली. सगळ्यात अगोदर या संदर्भातला जी कारवाई करण्यात आली ती बहुजन विकास आघाडीचा तत्कालीन एक नगरसेवक होता, त्याच्यावर सीताराम गुप्ता नावाचा नगरसेवक होता, त्याच्यावर ईडीने कारवाई केलेली होती. आणि त्यानंतर जे वाय एस रेड्डी होते, नगरविकासचे संचालक होते, त्यांच्यावर कारवाई करण्यात आली होती आणि त्या कारवाईमध्ये मोठ्या प्रमाणात घबाड पुढे आलेलं होतं. त्यानंतरची जी कारवाई होती ती जे
अगदी त्यानंतर Anilkumar Pawar यांच्याकडे संशयाची सुई वळली आणि त्यानंतर ही कारवाई करण्यात आली आहे. आणि एकूणच Anilkumar Pawar यांचा यांची ओळख या परिसरात भ्रष्ट अधिकारी अशी आहे आणि त्यामुळे आता ईडीचा फास आवळल्यानंतर वसई विरार परिसरात लोकांनी फटाके फोडून जल्लोष केलेला आहे. धन्यवाद मनोज दिलेल्या अपडेट्सबद्दल. आमच्यासोबत असेच राहा. पुढची बातमी मुंबईतून आहे. पाच जुलैला ठाकरे बंधूंना सलामी दिल्याप्रकरणी जय जवान राजकीय बळी ठरल्याची चर्चा आहे. जय जवान हे गोविंदा पथक आहे. पाच जुलैला ज्यावेळेला ठाकरे बंधू एकत्र आले होते वरळी डोम इथं, त्यावेळेला या दोन ठाकरे बंधू एकत्र येण्याच्या सोहळ्याला या जय जवान गोविंदा पथकानं सलामी दिली होती. ही त्यावेळची दृश्य आहेत ज्यावेळेला जय जवान गोविंदा पथकानं ठाकरे बंधू एकत्र येण्याचा जल्लोष या सलामीच्या माध्यमातून नऊ थर लावत केला होता. मात्र परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांच्या प्रो गोविंदा स्पर्धेत मात्र आता ते सहभागी होऊ शकणार नाहीत. यावरून आता आरोप प्रत्यारोप सुरू झालेत. प्रो गोविंदा स्पर्धेच्या आयोजकांनी राजकारण करून आपल्याला डावलल्याचा आरोप स्वतः जय जवान गोविंदा पथकाकडून करण्यात येतोय आणि ठाकरे बंधू यांच्या मराठी भाषा विजय मेळाव्याला थर लावून जय जवान पथकानं सलामी दिल्यानं हा आकसापोटी ही का ही संधी नाकारली जाते असं या पथकाचं म्हणणं आहे.
आपले प्रतिनिधी अक्षय आपल्यासोबत आहेत या संदर्भात माहिती देण्यासाठी. अक्षय, राजकारण या सगळ्या प्रकारात घडताना दिसतंय आणि दुसरा दुसरी बाब म्हणजे Jai Jawan पथकाचे प्रवर्तक किंवा सर्वेसर्वा बाळा नांदगावकर हे सुद्धा मनसेचे आहेत असं आहे, त्यामुळे कुठेतरी या सगळ्या प्रकरणाला राजकीय किनार असल्याचं दिसतंय. या आरोपात कितपत तथ्य वाटतंय?
नाही, एकूणच या सगळ्या संदर्भात जे आरोप होत होते या आरोपाचं आता स्पष्टीकरण प्रो गोविंदा स्पर्धेचे आयोजक पूर्वेश सरनाईक, जे प्रताप सरनाईक यांचे चिरंजीव यांच्या माध्यमातून देण्यात आलं. या गोविंदा पथकाची एंट्री आणि त्यासोबतच प्रवेशाची वेळ ही चुकली होती असं सांगितलं जात आहे आणि यापूर्वी देखील गोविंदा पथकातला जय जवान गोविंदा पथकाला प्रो गोविंदामध्ये सहभागी होण्याची संधी दिली आणि ते विजेते देखील ठरलेले आहे.
हम्म
मात्र या सगळ्यात आता राजकारणाचा फटका बसलाय असं तर सांगितलं जातंय, मात्र फक्त सलामीच नाही तर यात आपण बघतोय की जय जवान गोविंदा पथकाचे जे प्रशिक्षक आहेत संदीप ढवळे हे महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे विभाग अध्यक्ष आहे. यासोबतच गेल्या काही काळापासनं या गोविंदा पथकाला अर्थात जय जवान गोविंदा पथकाला जी काही स्पॉन्सरशिप मिळते त्यांच्या बऱ्याच गोष्टींसाठी ती मनसे नेते अविनाश जाधव यांच्या माध्यमातून मिळते. अविनाश जाधव हे देखील ठाण्यातले, पूर्वेश सरनाईक हे देखील ठाण्यातले आणि कुठतरी ह्या राजकीय वादाचा फटका जय जवान गोविंदा पथकाला बसला की काय अशी आता चर्चा सुरू आहे.
हम्म
अशातच या गोविंदा पथकांनी वरई डोम येथे सलामी दिली होती. मात्र जी आता टाइमलाईन आपल्याला आपल्या पुढे आलेली आहे या टाइमलाईननुसार यांची सलामी देण्याची वेळ आणि त्यांना प्रो गोविंदासाठी प्रवेशाची वेळ यामध्ये अंतर होतं. प्रवेश प्रक्रिया आधीच पूर्ण झाली होती, त्यामुळं ही सलामी दिली, त्यामुळं या सगळ्यात आता जय जवान गोविंदा पथकाला वंचित राहावं लागलं या स्पर्धेपासनं असं म्हणता येणार नाही. मात्र कुठतरी राजकारणाची किनार या सगळ्या प्रकरणाला नक्कीच आहे.
हम्म हम्म
जय जवान गोविंदा पथक हे या स्पर्धेमध्ये सहभागी होऊच नये यासाठी वेळोवेळी नियम बदलण्यात आले होते असा देखील त्या ठिकाणच्या पदाधिकाऱ्यांचा.
नियम बदलण्यात आल्याचा आरोप केला जातोय, त्यामुळे या सगळ्या मागे कुठेतरी राजकारण असल्याचा एक आरोप केला जातोय आणि या प्रकरणात आता दोन्हीकडनं प्रतिक्रिया येत आहेत, काय नेमकं घडतंय ते पाहावं लागणार आहे. अक्षय आमच्यासोबत असाच राहा. पुढची एक बातमी आहे ती म्हणजे पंढरपुरातून. पंढरपुरातून एक धक्कादायक प्रकार समोर आलाय, तो म्हणजे भाविकांना तीर्थ म्हणून चंद्रभागेच्या पाण्याची विक्री केली जाते. बीव्हीजी कंपनीच्या सुरक्षा कर्मचाऱ्याचा हा गोरख धंदा उघड झाल्यानं एकच खळबळ उडाली आहे. या घटनेनंतर भाविकांमध्ये संताप दिसून येतोय. भाविकांकडून पैसे घेऊन चंद्रभागेचं पाणी तीर्थ म्हणून विक्री केली जात असल्याचे दिसून आल्यानं आता भाविक अवाक झालेत. या संदर्भात बोलण्यासाठी आपले प्रतिनिधी सौरभ वाघमारे आपल्यासोबत आहेत. सौरभ, हा सगळा काय प्रकार आहे, नेमकी काय घटना घडली होती?
विनोद सर, जर पंढरपूरचं वर्णनच करायचं झालं तर जेव्हा नव्हते चराचर तेव्हा होते पंढरपूर, जेव्हा नव्हती गोदागंगा तेव्हा होती चंद्रभागा. असं चंद्रभागा नदीचं जे आहे एक आध्यात्मिक महत्व संपूर्ण महाराष्ट्रभरात वेगळं आहे आणि समस्त वारकरी जे आहेत पांडुरंगाच्या दर्शनासाठी समस्त वारकरी जे येत असतात ते चंद्रभागेचं पाणी हे तीर्थ म्हणून आपल्या घरात नेत असतात. अशातच बीव्हीजी कंपनीचा एका कर्मचाऱ्याने जे आहे चंद्रभागेचं जे पाणी आहे, जे जल आहे ते विक्री केलेलं आहे, तीर्थ म्हणून विक्री केलेलं आहे. आणि बीव्हीजी कंपनीच्या कर्मचाऱ्यांचा जो मुजोरडेपणा आहे तो याआधी देखील दिसून आला होता की वारीच्या दरम्यान वारकरी ज्यावेळेस गोपाळपूर या ठिकाणी रांगेत लागले होते दर्शनासाठी, त्यावेळेस बीव्हीजी कंपनीच्या कर्मचाऱ्यांनी जे आहे वारकऱ्यांना मारहाण केली होती. एकंदरीत हा जो आहे की भोळा भाबडा वारकरी जो आहे तो संपूर्ण महाराष्ट्रभरातून येत असतो, आर्थिक अनेक परिश्रमांना संकट देत तो पांडुरंगाच्या दर्शनासाठी येत असतो. अशातच अशा वारकऱ्यांना हा एकंदरीत लुटण्याचा प्रयत्न जो आहे तो सध्या उघडकीस झालेला आहे. कारण बीव्हीजी कंपनीचे जे कर्मचारी आहेत ते चंद्रभागेचं जे पाणी आहे, जे जल आहे ते विकताना सीसीटीव्ही कॅमेऱ्यात जे आहेत ते सापडलेले आहेत. विनोद सर.
धन्यवाद सौरभ दिलेल्या अपडेट्सबद्दल. आणि हे हा सगळा प्रकार अशासाठी घडला कारण चंद्रभागेला सध्या पूर आला आणि या परिसराची एकूणच सुरक्षा व्यवस्था बीव्हीजी कंपनीकडे सोपवण्यात आलेली आहे आणि बीव्हीजी कंपनीनं घाटाकडे जाणारे सगळे रस्ते बंद केलेले आहेत बॅरिकेड्स करून, त्यामुळे भाविकांना चंद्रभागेपर्यंत पोहोचता येत नाही आणि जर पंढरपूरला भेट दिली आणि चंद्रभागेचं पाणी आपल्या डोक्यावर घेतलं नाही तर पंढरपूर दर्शन पूर्ण होत नाही असं म्हटलं जातं. त्यामुळे हा सगळा प्रकार समोर आला. पुढची बातमी नाशिकमधून आहे. नाशिकच्या शेतकऱ्यांना पोलीस महासंचालकांना पत्र लिहिलं आहे. माझ्या सह कुटुंबियांना गोळ्या घालून ठार करा, दाखल गुन्ह्याची चौकशी करा, अन्यथा आपल्याला मारून टाका अशी मागणी एका डोंगरे नावाच्या शेतकऱ्यानं स्वतःच्या रक्तानं पोलीस महासंचालकांना पाच पानी पत्र लिहित केल लिहित केलेलं आहे. नगर सूलच्या कृष्णा डोंगरे यांचं हे पत्र आहे. निलेश वाघ आपले प्रतिनिधी या संदर्भात आपल्याला माहिती देतात. निलेश, काय नेमका प्रकार आहे, का हे पत्र लिहिण्यात आलं आणि ज्या गुन्ह्याचा उल्लेख करण्यात आलेला आहे तो गुन्हा अगदी आम्हाला थोडक्यात सांगाल?
नक्कीच विनोद सर, आपण जर बघितलं तर कृष्णा डोंगरे नावाचे हे शेतकरी सामाजिक कार्यकर्ते आहेत. ते येवल्याच्या मातुल ठाणे ते रहिवासी आहेत. हे जे डोंगरे आहेत हे सतत शेतकऱ्यांचे प्रश्न असेल किंवा कांदा प्रश्न असेल या संदर्भात आवाज उठवत असतात आणि स्थानिक प्रश्नासंदर्भात देखील ते समाज माध्यमातून आवाज उठवत असतात. मात्र त्याचाच राग धरून कुठेतरी राजकीय नेत्यांनी काही मोठ्या पुढाऱ्यांनी आपल्यावर षडयंत्र रचून त्यांच्या विरोधात काही लैंगिक अत्याचाराचे तसेच जे ठार मारण्याचे जे गंभीर स्वरूपाचे गुन्हे जे आहेत ते त्यांच्या विरोधात दाखल केले होते. या बाबतीत त्यांनी वारंवार प्रशासनाकडे देखील मागणी केली होती आणि या संदर्भात जर आपण जर पाहिलं तर विधान परिषदेचे विरोधी पक्षनेते अंबादास दानवे यांनी देखील विधान परिषदेत आवाज उठवला होता आणि शिवसेना नेते खासदार संजय राऊत यांनी देखील पत्रकार परिषद घेऊन या तरुणाला न्याय द्यावा अशी मागणी जी ती मुख्यमंत्र्यांकडे केली होती. मात्र वारंवार मागणी करूनही अशा पद्धतीने त्यांना न्याय मिळत नसल्यामुळे ते शेवटी उद्विग्न अवस्थेत त्यांनी आपल्या स्वतःच्या रक्तातनं महासंचालकांना पत्र लिहून किमान मला पंधरा ऑगस्टला गोळ्या घालून ठार मारा अशी विनंती जी त्यांनी स्वतःचं पत्र लिहून त्यांनी रक्तारी पत्र लिहून ती महासंचालकाकडे केली.
अगदी उद्विग्नतेने हे पत्र लिहिलेलं आहे. धन्यवाद निलेश दिलेल्या अपडेट्सबद्दल. आणि आता शेवटची बातमी आहे ती म्हणजे रशियातून. काल संध्याकाळी पूर्व रशियाच्या किनारपट्टी भागात एक अतिशय शक्तिशाली असा भूकंप झालाय. त्याची तीव्रता रिश्टर स्केलवर आठ पूर्णांक आठ इतकी प्रचंड होती. रशियामध्ये आलेल्या शक्तिशाली भूकंपानंतर मोठं नुकसान झालंय. पण सर्वात धक्कादायक बातमी आहे की पाच देशांना आता त्यामुळे सुनामीचा धोका आहे. काय नेमकी बातमी आहे आपण जाणून घेऊयात. आमच्या प्रतिनिधी हेमाली मोहिते आपल्यासोबत आहेत. हेमाली, रशियात भूकंप झालेला आहे पण आता पाच देशांना सुनामीचा इशारा दिलेला आहे. यापूर्वी सुद्धा आपल्याला माहिती आहे ज्यावेळेला सुनामीने कहर केला होता त्यावेळेला सुद्धा अशाच स्वरूपाचा एक भूकंप आला होता आणि त्यानंतर त्याचे आफ्टर शॉक्स आपण ज्याला म्हणतो तसा प्रकार घडला होता. कोणते हे पाच देश आहेत ज्यांना हा इशारा देण्यात आला आणि काय याच्याबद्दलचे अधिक अपडेट्स आहेत?
नक्की विनोद सर, जगातला सर आत्तापर्यंतचा सर्वात शक्तिशाली असा हा सहावा भूकंप आहे असं अमेरिकेच्या जिओलॉजिकल सर्वेनं म्हटलेलं आहे. तर या दशकातला सर्वात शक्तिशाली भूकंप आहे. आठ पूर्णांक आठ रिश्टर स्केलवर त्याची तीव्रता मोजली गेलेली आहे आणि जमिनीपासून खाली एकोणीस पूर्णांक तीन किलोमीटर इथं त्याचं केंद्रही आहे. कामचटका द्वीपकल्प हा रशियाचा अतिपूर्वेकडचा भाग आहे, तिथं हा भूकंप बसलेला आहे. आणि जुलै महिन्याचा जर विचार केला तर जुलै महिन्यात हा जवळपास तिसरा भूकंपाचा धक्का आहे. जुलैच्या सुरुवातीला सुद्धा जवळपास सात एकाच दिवशी सात भूकंपाचे धक्के बसले होते. त्यावेळी सर्वात मोठा भूकंप होता तो सात पूर्णांक चार रिश्टर स्केल आणि आजचा जो आहे तो आठ पूर्णांक आठ रिश्टर स्केल. यानंतर पॅसिफिक सुनामा सुनामी इशारा केंद्रानं पाच देशांना याचा धोका दिला, सुनामीचा इशारा दिलेला आहे. यात रशियाला अर्थातच कामचटका द्वीपकल्पा इथे तीस मीटर सेंटीमीटरची पहिली सुनामीची लाट धडकली आणि त्यामध्ये तिथे नुकसान झालेलं आहे. कुरिल बंदर तसंच तिथलं मासे प्रक्रिया केंद्र हे पाण्याखाली गेलं आहे. एका किंडरगार्टन भव इमारतीचं सुद्धा तिथं नुकसान झालंय. तर जपानमध्ये होक्काइडो इथं सुद्धा सुनामीची पाच मीटरपर्यंतची लाट उसळल्याचं सांगितलं जात आहे. या व्यतिरिक्त चिली, सोलोमन बेट या देशांना सुद्धा सुनामीचा इशारा देण्यात आलेला आहे. तर अमेरिकेच्या अलास्का आणि हवाई या बेटांना सुद्धा सुनामीचा धोका वर्तवण्यात आलेला आहे.
अगदी आत्ता भूकंप आलेला आहे पण सुनामीची शक्यता वर्तवण्यात आली, त्यामुळे तिथलं प्रशासन सुद्धा स्थानिक स्तरावर अलर्ट मोडवर आहे. धन्यवाद तुम्हा पाचही जणांचे या सगळ्या बातम्या सविस्तर सांगितल्याबद्दल.